हाय फ्रेंड, कशा आहात तुम्ही? नक्कीच बरे असाल मित्रांनो. मित्रांनो, आम्ही काल जेजुरीला होतो आणि काल संध्याकाळी एकवीरेला पोचलो होतो. तर आज सकाळी सगळी तयारी झाली आणि आम्ही आता निघालो आई मातेच्या दर्शनाला. तर तुम्ही श्रेयाला बघताय, श्रेयाची पूर्ण तयारी बबलीने केले आणि आमची पूर्ण फॅमिली आता चालले पूर्ण दर्शनाला. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा, नक्कीच खूप सुंदर बनणार आहे मित्रांनो. जय एकवीरा. फ्रेंड, आम्ही फायनली पोचलो एकवीरा मंदिराजवळ आणि तुम्ही बघू शकता, हे बघा मंदिर पोचलो. बंटी पण आले दर्शनाला. हाय श्रावणी. तर मित्रांनो बघा, श्रेयाची तयारी, खास आईच्या दर्शनासाठी ही तयारी केली तिने. आणि आज गर्दी पण आहेच, कारण सुट्टी असल्यामुळं. आई माऊलीचं मंदिर. मित्रांनो, दर्शन घेतो. मित्रांनो, आम्ही आता पोहोचलो देवीच्या दर्शनाला. हे बघा, तुम्हाला देवीचे दाखवतो. आणि आमची सर्व मंडळी दर्शन घेते.
इच्छा मनाची आई तुला सांगीन गो, इच्छा मनाची आई तुला सांगीन. आई माझं गारान, माझं गारान तुझ्या पायाव मांडीन. आई माझं गारान, माझं गारान तुझ्या पायाव मांडीन.
बाकीची मंडळी अजून लाईनीला आहे. जय एकवीरा. बबलीने दर्शन घेतला का तू? एवढी थकली लगेच. श्रेयाची तयारी. तर आहे मित्रांनो, आता आम्ही चाललो वरती डोंगरावरती आईच्या दर्शनाला, कारण आज सोमवार आहे तर गर्दी थोडी कमी वाटते. तर वरती गेल्यावरती नक्की समजेल किती गर्दी आहे ती. हे बघा, आमची मंडळी चालले सगळी. आमची सगळी मंडळी चालली दर्शनाला. हाय माऊलीचा, एकवीरा माते की.
आई तुझी आईलो मी
हा मित्रांनो, श्रेयाच्या फ्रेंड तिच्यासोबत फोटो काढताना. पाच पायऱ्याने चढली तर हिने तर लगे मुक्काम मांडला. हे काय, खास देवीच्या दर्शनासाठी या श्रेयाची तयारी आहे आणि तिला मदत केली बबली आणि तनूने. हाय तनू. कोण मी नाही का? ही बघ, मोजून पाच पायऱ्या परत चढली ना बसली. ही दुसरी एक. पहिली गोष्ट म्हणजे मला दम लागला याच्यावर. चला, खूप दम लागला कारण अर्धा रस्ता तर पार केलाय ना. ही बघा, सगळ्यांचा टोल गेले.
सगळ्यांचं टोल गेले.
या अर्धा टोल झाले. हे तर हमेशा लेटच. हे बंटी गेला, बंटी पुढे गेला का? परी, छोटीशी परी. बेटा, कुठे आली तू? ते चालली कुठे तू दर्शनाला? काय बोलतच नाही, लाजली ती लाजली. चला वरती चला आपले, चला. मित्रांनो, मी असा सुद्धा एक भक्त बघितला जो आई माऊलीच्या दर्शनासाठी आपल्या पायावरती आईच्या दर्शनासाठी निघालाय. मित्र, तुम्ही कुठून आले? टिटवाळ्यावरून आलेत मित्रांनो आणि आईच्या दर्शनासाठी खास नवस घेतला असेल म्हणून ते आपल्या पायाच्या डोप्यावरती एकवीरा मंदिरामध्ये चाललेले आहेत. आईचे खूप असे भक्त आहेत का जे ते तिच्यासाठी काही करायला तयार असतात मित्रांनो. आई माऊलीचा उदो उदो.
पायऱ्या चढीन ग तुझ्या पायऱ्या चढीन, पायऱ्या चढीन ग तुझ्या पायऱ्या चढीन नाय तुझं दर्शन घेईन नाय तुझ्या पायऱ्या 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 चढीन.
माझी हालत तर खराब झाली, मामीची पण हालत खराब आहे. ही बघा, या अगोदर लवकरच पोचलेत, वाट बघतात कधी बसून, कधी येईल म्हणून, कधी येईल. चला, वाट लागली ना, माझी पण वाट लागली. आई चढायची सवय नाही ना, चढतो आईच्या दर्शनासाठी. अजून दर्शन पण नाही झाला, लगेच घ्यायला सुरुवात. काय तसे होय, काय घ्यायला रे? काहीच नाही. काय घ्यायचंय का? आम पापड येतोय. हा मित्रांनो, आता आम्ही काही मिनिटातच आम्ही आईच्या दाराशी पोचणार आहे. खूप गर्दी आहे आज पण. आणि हा बघा, तुम्हाला मार्केट दाखवतो, पूर्ण मार्केट.
बबलीला कवरी गाय झाली हो दर्शनाची. तर तिच्या मागं श्रेया. होय थांब ना, मला पण येऊ दे. तुम्ही चाललेत. बघा आता किती गर्दी आहे. गर्दी तर असणार मित्रांनो, कारण शनिवार, रविवार आणि सोमवार सुट्टी असल्यामुळे प्रत्येक देवस्थानामध्ये गर्दी. तर बघू आज किती गर्दी. मित्रांनो, हे श्रेयाचे फॅन्स आहेत, ते श्रेयासोबत फोटो काढतायत. हे बघा, तुम्हाला दाखवतो मी. हे श्रेयाचे फॅन्स त्याचे श्रेयाचे फोटो काढतायत. हे बघा.
आम्ही जातीन हाव कोली, आमचे सारखा नाही कुणी. आम्ही जातीन हाव कोली, आमचे सारखा नाही कुणी. आमचे पाठीशी उभी हाय ती कारल्याची एकवीरा माय. आई आयलोय, आई आयलोय, दे दर्शन ग माझे बाय. आयलोय, आई आयलोय, दे दर्शन ग माझे बाय. आयलोय, आई आयलोय, दे दर्शन ग माझे बाय.
हा मित्रांनो, फायनली मी आईच्या दरबारी पोचलो. खूप बरं वाटलं. हे बघा, आज पण खूप गर्दी आहे दर्शनासाठी. श्रेया पण रेडी आहे आई माऊलीच्या दर्शनासाठी. सगळी मंडळी. एकवीरा माते की. मित्रांनो, आम्ही आता जातो दर्शनाला, लाईनला उभं राहतो. बघतो किती गर्दी आहे.
एकवीराई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. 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 एकवीराई तू.
हा मित्रांनो, खूप गर्दी आहे आज. आणि आज आम्ही फायनली पोहोचलोय आईच्या दारी. एकवीरा माते की. आई माऊलीचा, आई माऊलीचा, आये आये. एकवीरा माते की, एकवीरा माते की. आये. श्रावणी पोहोचले पुढं. ही आमची पूर्ण मंडळी मित्रांनो, आई माऊलीच्या दर्शनासाठी सगळे आलेले आहेत. तीन तीन तास लाईनीला उभं राहिल्यानंतर नंबर लागला यांचा. दर्शनाचा काय क्षणात आमचं दर्शन होणार आहे मित्रांनो. उत्सुकता आईच्या दर्शनाची. मित्रांनो, हा आईच्या दरबाराचा गेट आणि आता आम्ही काय क्षणात आतमध्ये जाणार आहे. आणि आमची श्रेया पण रेडी आहे देवीच्या दर्शनाला. एकवीरा माते के.
सोनचाफा फुललय भारी आई तुझ्याच त्या गोदारी.
तुझ्याच त्या गोदारी.
लाडका आई तुझा भक्त आईला, तुला मानाने आरती करी.
मानाने आरती करी गो आई, तुला मानाने आरती करी. सोन्याचा आई.
इच्छा मनाची आई तुला सांगीन गो, इच्छा मनाची आई तुला सांगीन. आई माझं गारान, माझं गारान तुझ्या पायाव मांडीन. आई माझं गारान, माझं गारान तुझ्या पायाव मांडीन.
खूप मस्त दर्शन झालं. थोडी गर्दी होती पण जरा बरं वाटलं. श्रेयाला पण आई माऊलीच्या दरबारात जायला मिळालं, पण खूप वाटलं. कसं वाटलं श्रेया? मस्त वाटलं ना? आज श्रेया पहिल्यांदा आईच्या दरबारात गेली. नेक्स्ट टाइम मला वाटते मांढरगडला गेली होती ना दरबारामध्ये, आणि आज एकवीरा माऊलीच्या दरबारात गेली. खूप बरं वाटलं. आज सगळी मंडळी आई माऊलीचं दर्शन घेऊन शांत बसले, जरा मन शांत झालं त्यांचा. ही बघा, पाच पायऱ्या चढून बसल्यानंतर आता पण बसले दर्शन झाल्यावरती. आम्हाला काय घेतलं करायला? खूप मस्त दर्शन झालं मित्रांनो, खूप बरं वाटलं. आता याच्यानंतर पुन्हा कधी एकवीरेला येऊ, पण नक्की येऊ आम्ही आई माऊलीच्या दर्शनाला. जय एकवीरा. मित्रांनो, ही बघा किती गर्दी आहे दर्शनासाठी. हे बघा, खूप गर्दी आहे आज. आज सुट्टी असून सुद्धा आज गर्दी आहे.
आमचे पाठीशी उभी हाय ती कारल्याची एकवीरा माय. आई आयलोय, आई आयलोय, दे दर्शन ग माझे बाय. आयलोय, आई आयलोय, दे दर्शन ग माझे बाय. आयलोय, आई आयलोय, दे दर्शन ग माझे बाय.
हाय मित्रांनो, खूप धमाल असते इथं आई माऊलीच्या दरबारात. ए! हाय मित्रांनो, आपले सगळे मंडळी. मित्रांनो, खूप धमाल असते. आहे मित्रांनो.
हे आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या. हे आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या. मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. बायांनो का ग तुम्ही रुसल्या ग, बायांनो का ग तुम्ही रुसल्या. हे आहे काय पाहिजे बायांना मान?
सोन्याचा.
एकवीरा माते की.
बाया कोकणात आल्या, गेल्या कारल्याचे डोंगराला. बाया कोकणात आल्या, गेल्या कारल्याचे डोंगराला. ना एकवीरा आईला, आईला भेटल्या ना बाया माझ्या साचनी, साचनी माऊल्या.
तर मित्रांनो, फायनली आम्ही खूप धमाल केली. आताच बँड आला होता आणि ही जी इच्छा होती का इथे वरती जायची, तर बोलतो इच्छा बोलता अजून राहिली. असू दे, नेक्स्ट टाइम आपण जाऊ. हे बघा मित्रांनो, मग मी तुम्हाला मगाशी दाखवलं होतं. नंतर मला वाटते 1-1.5 तासानंतर आई माऊलीच्या दरबारी हा भक्त पोचलेला आहे. बघा, काही आईची श्रद्धा आहे ना, खूपच श्रद्धा आहे.
हे बघा. तर मित्रांनो, फायनली दर्शन झालं आणि आता आम्ही खाली उतरतो, कारण आज सोमवार आहे, तरी सुद्धा किती गर्दी बघा मित्रांनो, हे बघा. आणि आमचं दर्शन पण खूप सुंदर झालं, खूप बरं वाटलं. आणि आजची गर्दी मला वाटते अजून खालच्या ह्याच्यापर्यंत असेल गर्दी, कारण आज पण खूप भक्त आहे देवीच्या दर्शनासाठी. हे बघा मित्रांनो, हे बघा श्रेयाचे दुसरे फॅन, ते तिच्यासोबत फोटो काढतायत. हे बघा, तुम्हाला दाखवतो मित्रांनो, तिच्यासोबत फोटो काढताना खूप बरं वाटलं आज. नूडल्स पाहिजे बघा, हिला भूक लागली तर हिचं तोंड बघा कसं झालंय. चल तुला देतो, चल. ही भजी बघ, भजी खाते, काय खाते, काय पाहिजे? नूडल्स. नूडल्स तुला आता भेटणार आहे का? बघू चल. मित्रांनो, श्रेयाला एवढी भूक लागली का, हे बघा, काहीतरी दे पण दे. वडापाव खायला सुरुवात केली. हो बाई, तिकडं मिसल पावाला, ही मिसल पाव ही एक खाल्ला का बेटा? नाही, दोन डोश्यांवरती उडून पडल्यात. डोस तिरुपतीची आठवण आली ना, 4-5 दिवस इडली डोसा खाल्ला पण. तर मित्रांनो, आता मी पण खातो कारण मला पण भूक लागले. हा
दोन टेबल बसला मग तुम्हाला बघत.
हा हा का, ते श्रेयाचे फॅन्स आहेत मित्रांनो, का तिला खूप आवडतात. तर चला मित्रांनो, मी पण खातो. मित्रांनो, फायनली आमचा डोसा आला आणि श्रावणी पण खाते. तुम्ही पण या मित्रांनो डोसा खायला. ही बघ कशी बघते, खा तू पण खा, तुला पाणी पाहिजे. तर हाय मित्रांनो, फायनली माझा डोसा आलेला आहे. या तुम्ही पण खायला, मी पण खातो. माझ्यासोबत मला ते पण जॉईन झाले. तर या मित्रांनो, डोसा खायला चांगला आहे, मस्त डोसा आहे. तर नक्की या हॉटेलला, अन्नपूर्णा म्हणून हॉटेल आहे एकविरावरती, भारी डोसा मिळतो. मित्रांनो, हा आमच्या एकविरा देवस्थानचा मार्केट. आपल्याला सगळ्या प्रकारच्या वस्तू इकडे भेटल्या जातील. हे बघा, टोपी, आई एकविरा, हे कॅप, श्रावणी मस्त वाटते. काय मित्रांनो, तुम्हाला दाखवतोय बघा श्रेयाचे फॅन तिच्यासोबत फोटो काढताना. हे तिचे अजून एक फॅन. आज तिचे खूप फॅन भेटले आम्हाला एकविरेला, खूप बरं वाटलं तिच्यासोबत फोटो काढताना. हे बघा श्रेयाच्या आणि श्रावणीची खरेदी. काय घेतलं बेटा?
पप्पा तो 120 ला.
काय मग 120 100 कमी कर, 20 दे.
बघ विचारून. हा, गणित चुकला का? मग 20 कमी का 100 ते बघ किती होतं. मित्रांनो, हा शॉप आहे. या शॉपमध्ये बघा आईचे मुकुट भेटले जातात आणि खूप सुंदर असे मुकुट इथे भेटतात. हे बघा, हा शॉप आहे.
गाईज, मी चष्मा घेतलेला आहे.
चष्मा, श्रेयाने चष्मा घेतला. खूप सुंदर सुंदर अशा वस्तू आहेत.
ए आहा, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग. दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग.
हाय मित्रांनो, आम्ही आता आहे एकवीरा कार्ल्याला आणि खूप मस्त आहे, असा बघण्यासारखा व्ह्यू आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो. आणि आमची मंडळी बहुतेक मजा करते. इथं आहेत का? हे बघा, हा मस्त आहे, एकदम बघण्यासारखा आहे. मजा झाली का? हे बघा, खूप सुंदर आहे असं बघण्यासारखं. हा बघ, खूप सुंदर असं व्ह्यू आहे आणि पाळण्यामध्ये एन्जॉय करतात श्रावणी, श्रेया. पाळणा भारी आहे. श्रेया, मस्त आहे ना गार्डन? श्रावणी तिकडे पाळण्यात बसले का? हा मोठा पाळणा आहे गार्डन. आले, आंघोळी करून आले या. Bye bye, Tata. चला तर हाय मित्रांनो, फायनली आमचं दर्शन झालं आणि आम्ही आता रूमवरती आलेलो आहे. खूप बरं वाटलं, देवीचं दर्शन झालं. खूप दिवसानंतर आलो होतो आम्ही एकवीरेला आणि खूप बरं वाटलं. तर मित्रांनो, व्हिडिओ खूप सुंदर बनणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. जय एकवीरा, जय आगरी कोली. बाय.
अग आई उभी होती तलियाचे पाली,
अग आई उभी होती तलियाचे पाली.
ठाणेकर नाचून निघाले घुमटाचे नांद.